नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चिकाची वडी म्हणजेच खरवसची वडी खायला तुम्हाला सुद्धा आवडते का? पण बनवायला थोड्याशा अडचणी येतात, जसे की ही वडी काही वेळेस जुळूनच येत नाही किंवा तयार झालेली वडी ही कडक होते. मग हा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठी आहे. सर्वात अगोदर इथे मी घेतलेले आहे चिकाचे दूध आणि तुम्ही बघू शकता हे घट्टसर असे चिकाचे दूध आहे आणि याचा रंगसुद्धा हलकासा पिवळसर आहे. खरवसची वडी तयार करताना गाई म्हशीच्या पिल्लाला जन्म दिल्यानंतरचे अगदी पहिले किंवा दुसऱ्या दिवशीचे दूध आपल्याला इथे घ्यायचे आहे, म्हणजे ते व्यवस्थित असे घट्टसर असते. तर इथे आता मी सुरुवातीला कपाच्या मेजरमेंटने हे चिकाचे दूध मोजून घेणार आहे, म्हणजे आपल्याला बाकीचे पदार्थसुद्धा घालायला अगदी सोपे होतील. तर इथे मी साडेतीन कप एवढे हे चिकाचे दूध घेतलेले आहे. तर हे तीन कप मोजलेले आहे आणि हा आहे अर्धा कप. आता यामध्ये आपल्याला साधे आपले रोजच्या वापरातले दूध घालायचे आहे रूम टेम्परेचरवरचे. तर हे एक कप दूध मी तीन कपासाठी घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता चिकाच्या दुधातला आणि आपल्या रोजच्या वापरातल्या दुधातला फरक. हे चिकाचे दूध पिवळसर आणि हे रोजच्या वापरातले अगदी पांढरे शुभ्र आहे. नंतर आपण अर्धा कप जे दूध घेतले होते त्यासाठी अगदी मी पाव कपापेक्षा थोडेसे कमी एवढे दूध घालून घेतलेले आहे. आता तीन कपासाठी इथे मी एक कप अगदी बारीक किसून घेतलेला गूळ वापरलेला आहे आणि गूळ आपल्याला अगदी हलक्या हाताने न भरता थोडासा असा दाबून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की हा गूळ किती बारीक असा किसलेला आहे. आणि दुसऱ्या अर्ध्या कपासाठी मी अगदी थोडासा गूळ वरती घालून घेतलेला आहे. हे गुळाचे प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि याने या खरवसच्या वडीला गोडवा सुद्धा खूप छान येतो. आता इथे तुम्ही गुळाऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकतात. आता इथे मी एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे. तर यामध्ये मी साखर वगैरे अजिबात मिक्स केलेली नाही, अशीच वेलची जी आहे तर त्याची पावडर करून यामध्ये घालून घेतली आहे. गूळ आपल्याला ह्या चिकाच्या दुधामध्ये व्यवस्थित असं विरघळून घ्यायचं आहे आणि गूळ विरघळल्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात दुधाला छान असा ब्राउनिश रंग आलेला आहे. गूळ घालून जर तुम्ही या अगोदर खरवसच्या वड्या केल्या नसतील तर एकदा नक्कीच करून बघा, अगदी चविष्ट अशा ह्या खरवसच्या वड्या तयार होतात. आणि इथे मी तुम्हाला जे परफेक्ट प्रमाण दिलेले आहे त्या प्रमाणानुसार नक्कीच ह्या वड्या तुम्ही करून बघा. आता याच प्रमाणानुसार मी साखर घालून सुद्धा या खरवसच्या वड्या तयार केलेल्या आहे, तर त्यासुद्धा मी तुम्हाला इथे दाखवते आहे. तुम्ही बघू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र अशा ह्या खरवसच्या साखरेपासून तयार केलेल्या वड्या ह्या झालेल्या आहे. आता हा जो कुकरचा डबा आहे तर तो मी बाहेर काढून घेतलेला आहे आणि पातेल्यामध्ये थोडेसे पाणी घातले आहे, त्यामध्ये एक स्टीलची रिंग घातलेली आहे. त्याचबरोबर वाळलेल्या लिंबाच्या फोडी यामध्ये मी घातलेल्या आहे, कारण की तुम्ही इथे बघू शकता पातेले हे बरेचसे आतल्या बाजूने काळपट असे झालेले आहे. त्यानंतर यामध्ये गूळ घालून जे आपण चिकाचे दूध तयार केलेले आहे तर ते ठेवायचे आहे, त्यावर एक प्लेट झाकण ठेवायचे आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि साधारणतः पंधरा मिनिटे ह्या वड्या वाफवून घ्यायच्या आहे. आता पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि मी कुकरचा डबा पातेल्यातनं काढलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की लिंब घातल्यामुळे आपले हे जे भांडे आहे तर ते आतल्या बाजूने छान असे स्वच्छ झालेले आहे आणि जर पाणी जास्त घातले असते तर कडेने सुद्धा हे अगदी पूर्णपणे स्वच्छ झाले असते. आता ह्या ज्या वड्या इथे मी कट करून तुम्हाला दाखवते आहे तर या आहे साखरेपासून. ह्या वड्या आपण भांड्यामधून बाजूला काढल्यानंतर पूर्ण थंड करून घ्यायच्या आहे आणि रूम टेम्परेचरवर आल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचे आहे, म्हणजे त्या खाताना अगदी छान अशा लागतात. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी परफेक्ट अशी ही खरवसची वडी म्हणजे चिकाची वडी इथे तयार झालेली आहे आणि साखरेपासून बनवली आहे त्यामुळे अगदीच ही पांढरी शुभ्र दिसते आहे. आता साखरेपासून आणि गुळापासून तयार केलेल्या ह्या ज्या खरवसच्या वड्या आहेत याची चव थोडीशी वेगळीही आहेच, पण दोघीही अगदी चविष्ट आहे. आता यानंतर इथे गुळापासून जी आपण खरवसची वडी तयार केली आहे तर ती सुद्धा बघणार आहोत. तर दोन वड्यांमधला फरक तुम्ही इथे बघू शकतात. कुकरचा डबा मी रूम टेम्परेचरवर येईपर्यंत बाहेर ठेवला आणि त्यानंतर तो फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवलेला होता, त्यामुळे वड्या ह्या अतिशय छान तयार होतात आणि खायलासुद्धा छान लागतात. आणि कट करताना इथे तुम्ही बघू शकतात अजिबात ही खरवसची वडी कुठेच कडक झालेली नाही, त्याचबरोबर ही छान अशी जुळून सुद्धा आलेली आहे. त्यासाठीच आपल्याला चिकाच्या दुधामध्ये योग्य प्रमाणात बाकीचे सर्व साहित्य घालायचे आहे, म्हणजे अशी ही परफेक्ट वडी तयार होईल. जर चिकाचे दूध खूप जास्त पातळ असेल तर अशा वेळेस आपल्याला साधे जे दूध आहे तर ते थोडेसे कमी घालायचे आहे. आणि ही बघा गुळापासून तयार केलेली खरवसची वडी अगदी परफेक्ट आणि तोंडात घालताच विरघळणार इतकी छान अशी सॉफ्ट ही तयार झालेली आहे. आणि दोन्ही वड्या दिसायलाही छान दिसतात, त्याचबरोबर चवीला छान लागतात. तर मग तुम्ही वाट कसली बघतायत, परफेक्ट प्रमाणही तुम्हाला सांगितले आहे, तर मग तुम्ही सुद्धा अशा ह्या दोन्ही प्रकारच्या वड्या नक्कीच तयार करून बघा. आणि तुम्हाला सुद्धा अशा ह्या खरवसच्या वड्या जमल्या का नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत.